एक मोठी बातमी समोर येत आहे. ओबीसी आरक्षण बचावासाठी भोकरमध्ये चितेवर बसून आमरण उपोषण. भोकरमध्ये ओबीसी आरक्षण बचावासाठी संजय गौड आरल्लेवाड यांचे चितेवर बसून आमरण उपोषण सुरू. भोकर तालुक्यातील ओबीसी बांधवांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये, सगळे सोयरी संदर्भात ओबीसी आरक्षणात जी आर काढू नये यासाठी प्राध्यापक लक्ष्मणराव हाके व वाघमारे यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून व ओबीसी आरक्षण बचाव या मागणीसाठी श्री संजय गौड अल्लेवाड यांनी भोकर तहसील कार्यालयासमोर चितेवर निजून आमरण उपोषणाला वीस जून दोन हजार चोवीस पासून सुरुवात केली आहे. भोकरचे तहसीलदार यांना संजय गौड अल्लेवाड यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सध्या महाराष्ट्रात मराठा समाजाला सगळे सोयरे या बाबतीत आणि एकूणच ओबीसी आरक्षणातून जी आर काढण्यासाठी महाराष्ट्र शासनाने हालचाली चालू केल्या असून ते त्वरित थांबवण्यात यावेत यासाठी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश झाल्यास ओबीसींच्या संविधानिक आरक्षणाचा हक्क हिरावला जाईल, त्यामुळे ओबीसींच्या आरक्षणात सगळे सोयरेच्या नावाखाली घुसखोरी नको, यासाठी लोकशाही मार्गाने आपण भोकर तहसील कार्यालयासमोर चितेवर सरणावर बसून आमरण उपोषण करणार असे निवेदन दिले होते. त्यानुसार वीस जून रोजी सर्व महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून लाकडाची चिता रचून सरणावर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय मी उपोषण मागे घेणार नाही असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी ओबीसी नेते रामेश्वर बाबा गौड, नागोरावजी शेंडगे यांनी ओबीसी आरक्षणाबाबत शासनाची चुकीची भूमिका दिसत असून ओबीसींचा खरा हक्क हिरावला जात आहे, त्यासाठी ओबीसी समाज आता मागे हटणार नाही. आमचा हक्क हिरावला गेल्यास आम्ही यापेक्षाही मोर्चे आंदोलने तीव्र करू असा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनास भोकर तालुक्यातील ओबीसी बांधवांचा संजय गौड अल्लेवाड यांनी यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिसून येत आहे. ज्योती सरपाते, तालुका प्रतिनिधी, भोकर.
आज ओबीसीवर का अन्याय होत आहे? हा, आज या भोकर तालुक्यामध्ये ओबीसी मतदारसंघ किती आहे? सत्तर ते ऐंशी टक्के मतदारसंघ भोकरमध्ये ओबीसी आहे. तर आजपर्यंत आज एक नाही साठ वर्ष होऊ लागले, तर एक ओबीसीचा आमदार नाही. हा, आज तुम्ही ग्रामपंचायत सुद्धा तुम्ही लुटून खायला तयार झाल्या. उद्या मेंबर होणे, जिल्हा परिषद मेंबर होणे, ग्रामपंचायत मेंबर होणे, हा गोरगरीब लोक ओबीसी वाले कुठं जाव? याला कोण जात आहे? तुम्ही बघताय की नाही, नावापुरतं मतदानापुरतं येता. लाभी भरमसाठ लाभी चालली महाराष्ट्रामध्ये. आज खासदार किती निवडून आले? तुमचं मराठी म- समाजाचं मतदान किती आहे? तुमचं तुम्हाला पॉवरफुल असताना तुम्ही ओबीसीच्या ताटात का नाही आल्या? तुम्हाला कशामुळे ओबीसीचं हे पाहिजे आरक्षण? हा, लोक मरणार तर काय करतील? अहो, आज एक जर चित्तीवर बसला, उद्या म- संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखानो लोक चित्तीवर बसायला तयार राहतात. हा, तुम्ही काय घेणार लोक? धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.